हा बघा असा पाला, वडाच्या झाडाचा पाला आहे हा. इथे वडाची काल दोन दिवस झालं वारं आलं होतं, त्याने हे फांदी पडलेली. हे झाड बघा मोठंच्या मोठं आहे, यांच्या आजोबाच्या काळात लावलेलं. आणि ह्या साईडला पूर्ण झाडे वेलीने हे सगळं तुम्हाला हे दिसतोय ना, हा हे सगळं झाडावरती हा सगळा गुळवेल आहे, जो आपण करोना काळात खूप शोधला. आमच्याकडे लिंबावरती, आंब्यावरती, वडाच्या झाडावरती सगळीकडे गुळवेळच आहे. हे बघा हा सगळा दिसतोय तो आपल्याला गुळवेळ आहे, पूर्ण त्याने वेढा घातलाय. आणि हा बघा हे वडाचं झाड. आणि ह्या फांद्या आता मी काय करते, कटरने फांद्याच कट करते आणि आपण ह्या घेऊन जाऊया घरी शेळ्यांना. अख्खी फांदे नेऊन उपयोग नाही ना, म्हणून फक्त पाला घेऊन जाते.